तिझं माझं प्रेम, तिझं माझं प्रेम म्हणजे शिंपल्यातला मोती, प्रकाशासाठी जळणारी अंधारातली ज्योती, पहिल्याच पावसात भिजलेली, पहिल्याच पावसात भिजलेली सुगंधी माती, एकमेकावरती मरतानाची आईबाबांची भीती, एकमेकावरती मरतानाही आईबाबांची भीती. मी प्रेम करतो तिझ्या गोड हसण्यावर, मी प्रेम करतो तिझ्या गोड हसण्यावर, कारण नसतानाही तिझ्या अर्थहीन रुसण्यावर, वाऱ्यावरती लहरणाऱ्या तिच्या मोरपंखी केसावर, ती नसतानाही होणाऱ्या तिच्या सुंदर भासावर. असे तिचे माझे प्रेम म्हणजे शिंपल्यातला मोती, असे तिचे माझे प्रेम म्हणजे शिंपल्यातला मोती, प्रकाशासाठी जळणारी अंधारातली ज्योती. ती प्रेम करते माझ्या सावळ्या दिसण्यावर, ती प्रेम करते माझ्या सावळ्या दिसण्यावर, ती आली नाही तर माझ्या हिरमुसण्यावर, थोडाही रागावलो तरी माझ्या गप्प बसण्यावर, आणि डोळ्यातून पाणी आले तर तिचे अश्रू पुसण्यावर. असे तिचे माझे प्रेम म्हणजे शिंपल्यातला मोती, प्रकाशासाठी जळणारी अंधारातली ज्योती. संध्याकाळी फोन केला की ती चोरून चापून बोलते, संध्याकाळी फोन केला की ती चोरून चापून बोलते. अशा चोरी चपाटीमुळेच आमचे प्रेम आणखीन जास्त खुलते. ती बोलते मी फोन ठेवते, ती बोलते मी फोन ठेवते, आई मला पाहिल. मी बोलतो कालची बात आजही अधुरीच राहील. ती बोलते जाते मी, बाबा मला रागावतील. ती बोलते जाते मी, बाबा मला रागावतील. मी बोलतो थोडे थांब, मी बोलतो थोडे थांब यार, नाहीतर प्राण माझे जातील. असे तिचे माझे प्रेम म्हणजे शिंपल्यातला मोती, प्रकाशासाठी जळणारी अंधारातली ज्योती, प्रकाशासाठी जळणारी अंधारातली ज्योती. लेखक नितीन.